नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण याच्यामध्ये पहिली फवारणी घेतली होती, जे आपलं तूर पीक आहे आणि एकंदरीत आपला जो 1.5 एकराचा, त्याचबरोबर 2 एकराचा आणि पूर्ण 3.5 एकराचा प्लॉट असा टोटल 7 एकराचे जे प्लॉट आहेत त्यामध्ये आपण पहिली जी फवारणी घेतली होती ते कुठली घेतली होती, काय घेतली होती, त्याचा सविस्तर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. पुन्हा एकदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आता जर सद्य परिस्थिती बघितली तर काय झालेलं आहे की पाऊसच संपूर्ण महाराष्ट्रभर झाला आणि 2 नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे पाऊस होता. 2 नोव्हेंबरला खूप पाऊस झाला, रात्री 2:30 वाजेपासून ते साधारणतः सकाळी 6, 6:30, 7 वाजेपर्यंत. म्हणजे एवढा पाऊस झाल्याने काय झालं की फुलगड तुम्ही बघू शकता की खूप सारी इथं फुलगड आपल्याला पाहायला मिळते. आता त्याला काहीच इलाज नाही आहे. आता बरेच शेतकरी किंवा बरेच कृषी केंद्रावाले किंवा आणखी जे विक्रेते आहेत ते सांगतात की हे फवारणी करा, ते फवारणी करा. परंतु मित्रांनो, याला आपल्या हातात कुठलीच गोष्ट नाही आहे, कारण निसर्गाच्या भरोशावर आपल्या सगळ्या गोष्टी असतात. ज्या आपल्या हातात असतात त्या आपण करत असतो. जेव्हा आपण पहिली फवारणी केली तेव्हा त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे आणि त्याचा कशा पद्धतीने रिझल्ट झाला ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आता जर हे एकंदरीत तुम्ही जर जास्तीत जास्त फुटवे जर बघत असाल तर हा त्या टॉनिकचा परिणाम किंवा एकंदरीत पाऊस पडल्यानंतर आपण जे युरिया खत टाकलं होतं त्याने ब्रांचिंग होत नाही, पण काय होते की जे ब्रांचिंग झालेली आहे ती पोसावते. म्हणजे हे जी वरती जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ दिसत आहे तुम्हाला भरपूर, ती त्याचाच एक परिणाम आहे. म्हणजे आता बघा, ह्या पहिला बहार, म्हणजे पहिल्या बहारामध्ये तुम्ही बघू शकता की हे फुलं आता इथं जर बघितलं तर शेंगेत रूपांतर आहे. बघा, शेंगेत रूपांतर आहे, म्हणजे साधारणतः या फुलाला उगून 15 ते 20 दिवस होऊन गेले. इथं बघा, म्हणजे एक जर बघितलं तर 5-10% त्याचे फुलांचं रूपांतर कड्यांमध्ये, कड्यांचं रूपांतर फुलांमध्ये आणि फुलांचं रूपांतर शेंगेमध्ये होत आहे. मग तेव्हा आपल्या पिकावर कुठलाच प्रादुर्भाव नव्हता, होता तो असा म्हणजे पानं गुंडाळणाऱ्या अळीचा, आणि तो कसा कव्हर झाला ते सुद्धा आपण सांगितलं. आणि लगेच आपण जेव्हा फवारणी केली, कारण आपण गॅस पॉयझनची केली होती प्रोपेक्स सुपर, आणि त्याच्यात टॉनिक घेतलं होतं सुपर बिऑन. आता टॉनिक तुमच्या भागात ते मिळेल किंवा नाही, तुम्ही कुठलंही एक स्वस्त टॉनिक घेऊ शकता. ते केली होती, त्यानंतर त्याचे आपल्याला परिणाम आताही दिसत आहे अजून, कारण पाऊस अजून आता उघडला आहे आणि पाऊस जाईल अशी एकंदरीत आपली भावना आहे. कारण 7 तारखेनंतर म्हणजे 7 नोव्हेंबरनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर थंडीचा प्रभाव जाणवेल असं एकंदरीत अंदाज आहे. तर आज तारीख 5 म्हणजे 4 नोव्हेंबर. मग आजपर्यंत ज्याही कुठल्या आपण गोष्टी केलेल्या आहेत सुरुवातीपासून लागवडीपासून तर आतापर्यंत सगळ्या आपण कव्हर केलेल्या आहे. पहिली फवारणी, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी आपण एक एक करत ते व्हिडिओ वेगवेगळे बनवले. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजची जी स्थिती आहे त्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे ते एकंदरीत बघणार आहोत. म्हणजे पहिली फवारणी केली, फुलगड तुम्ही बघू शकता की फुलगड झाली, परंतु त्याला आपल्याला कुठलाच त्याच्यावर काय म्हणता येईल की उपाय करता येत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा घाबरण्याचं कारण नाही, कारण पाऊस पडला परत त्याला पालवी फुटत राहते, फुलं लागत राहतात, लागत राहतात आणि तुमचं असं नाही की संपूर्ण फुलगळ होते. आता जर बघितलं तर कित्येक फुलांचं रूपांतर तुम्ही बघू शकता की शेंगांमध्ये झालेलं आहे. आता छोट्या शेंगा, त्याच्यापेक्षा छोट्या, काही मोठ्या शेंगा, इथं बघा मोठ्या. मग आता 5-10% ते प्रमाण आपल्या तूर पिकामध्ये झालेलं आहे. तुमच्याही तूर पिकामध्ये तसंच झालेलं असेल. मग आता पुढे काय करायचं आहे, आता पहिलं रोग कशा पद्धतीने आहे ते चेक करा. आपल्या पिकामध्ये जेव्हा पाने गुंडाळणारी अळी होती तर तिचा प्रादुर्भाव काय होता की इथं ती शेंडेसुद्धा कुरतडत होती. आता जर बघितलं पूर्ण जर आपण फिरलो तर तो कुठलाच प्रादुर्भाव नाही आहे, कुठलाच रोगाचा अजून सावट नाही आहे. आणि फिरता फिरता आपल्याला असं लक्षातच येते की कुठं अळी दिसते का, कुठं काय दिसते का. फवारणी होऊन साधारणतः 7-8 दिवस झालेले आहे आपली, मग ती गोष्ट नाही आहे. मग अजून 2-4 दिवसांना आपल्याला जसा जसा फरक जाणवते, कारण शेंगेचं प्रमाण आहे एक 5-10% अजून झाले नाही आहे, तेव्हा 5-10% होईल. दुसरी गोष्ट, बुरशी वगैरे कुठे दिसते का? आता इथं जर बघितलं आपण तर असं वाटतं बुरशी आहे, परंतु ही बुरशी नाही आहे, हे एकंदरीत गळच आहे. मग ज्या गोष्टीला आपल्याला इलाज नाही आहे त्या सोडून इतर ज्या गोष्टी आपण करू शकतो त्या आपल्याला करायच्या आहे. मग आजचा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे बघत आहोत की कशा पद्धतीने आपलं पीक आहे, एकंदरीत फवारणीचा कसा आपल्याला रिझल्ट झालेला आहे 7-8 दिवसाआधीचा, त्यानंतर खतं वगैरे आपण जे दिले होते त्याचा एकंदरीत कसा परिणाम आहे, त्याच्यानंतर फुटवे वगैरे कशा पद्धतीने फुटलेले आहेत, फुटवे जेवढे फुटतील तेवढं कळ्यात रूपांतर होईल आणि कळ्यांचंच रूपांतर फुलात होते. आता जर बघितलं तर आता पूर्ण तुम्हाला असं दाखवतो तर एक 50, 55, 60% फुलं आपल्या पिकाला आलेले आहेत. आता उर्वरित किंवा आता हे जे कण दिसत आहेत तर आता आपल्याला एक 2-3 दिवसामध्ये फवारणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही असं टॉनिक घ्या की ते स्टिम्युलेट करते, म्हणजे जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवते. कारण संपूर्ण महाराष्ट्रभर आता हवामान कोरडं होणार आहे. मग कोरडं होणार आहे तर काय होईल की फुलगळ एकदम थांबून जाईल. होईल असं नाही की होणार नाही, पण 5-10%च होईल. त्यानंतर ज्या कळ्या आहेत त्याचं रूपांतर फुलात होऊन जाईल आणि ते जास्तीत जास्त झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक कुठलंही एक चांगला टॉनिक घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार घेऊ शकता, त्याचबरोबर आणखी कुठल्या कंपनीचं. आता बूम फ्लॉवर हे खूप जुनं झालं, तुम्ही बूम फ्लॉवरसुद्धा घेऊ शकता, परंतु मार्केटमध्ये खूप उपलब्ध आहे. आणि आता दुसऱ्या फवारणीसाठी आपण मी जे घेत आहे ते औषध सांगतो तुम्हाला की प्रोक्लेम. प्रोक्लेमचा इफेक्ट साधारणतः 15 दिवस राहते. मग सद्य परिस्थितीमध्ये कुठलाच रोग नाही आहे आणि असंही नाही आहे की तुम्ही खूप महागडं औषध याच्यामध्ये वापरता. बरेच शेतकरी किंवा बरेचसे लोक सल्ले देतात की तुम्ही कोराजन वापरा. आता कोराजनचा असा विषय मित्रांनो, सगळ्यात चांगलं औषध आहे कोराजन आणि ज्याचा आपल्याला एकंदरीत रिझल्ट आहे किंवा काय आहे तर त्या गोष्टी आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. आता कोराजनचा एवढा चांगला रिझल्ट आहे की शेंगा जेव्हा पूर्ण तयार होतील तर तेव्हा तुम्ही कोराजन वापरा आणि 15 दिवस सोडून द्या. शेवटच्या फवारणीला काहीच कुठंच तुम्हाला अळीसुद्धा दिसणार नाही, असा इतका भारी रिझल्ट कोराजनचा आहे. त्यामुळे सगळ्यात लास्ट स्टेपला आपण कोराजन वापरत असतो. आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपण प्रोक्लेम घेऊ आणि त्याच्यामध्ये कुठलंही एक चांगल्या क्वालिटीचं स्टिम्युलेटर किंवा टॉनिक घेऊ, म्हणजे एकच येईल ते. आणि त्याच्यामुळे काय होईल की आता जी अवस्था आहे अजून, आता बघा कुठं कुठं असे तोर फुटलेले आहेत, वरती पण इथं तोर फुटलेले आहेत मधात, तर त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातील. हां, आता बुरशीनाशक किंवा काय काही घेण्याचं गरज नाही मित्रांनो. जेवढं तुम्ही फवारणी मध्ये वेगवेगळे घटक घेसाल तेवढं ते तुम्हाला महागत जाणार आहे. हां, तुम्ही आता याच्यामध्ये जर शेंगांचं प्रमाण एकंदरीत जास्त असलं तर तुम्ही त्याच्यामध्ये कुठलंही खत वापरू शकता. परंतु खताचं असं आहे, जर तुमचं तूर पीक फुलावस्थेत आहे तर खत शक्यतो वापरणे टाळलं पाहिजे त्याच्यामध्ये. मग तुम्ही त्याच्यामध्ये काय घेऊ शकतात, मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकतात की ज्याच्यामुळे आपलं तूर पीक चांगल्या पद्धतीने आपलं भरेल. म्हणजे सगळे जर मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यामध्ये आले तर त्याला जे अन्न घटक आहेत ते सगळे मिळतील, ते एक तुम्ही करू शकता. मग ज्या गोष्टी आता सुरुवातीला जे जे आपण काही केलेलं आहे ते सगळे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कसं कसं कशा पद्धतीने आपण आतापर्यंत पोहोचलेलो आहे. तरी थोडक्यामध्ये तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगतो की आपली जी लागवड आहे ही 15 जूनची लागवड आहे. त्याच्यानंतर एक साधारणतः 8-10 दिवसानंतर आपण 19 19 19 हे खत दिलं होतं. त्यानंतर 20-30 दिवसांनी तुम्ही बघू शकता तिथं शेंडे खुडणी केली. त्यानंतर दुसरी शेंडे खुडणी आपण 45 दिवसांनी, म्हणजे टोटल म्हणजे पहिले 30 आणि दुसरे 15. त्यानंतर काय केलं की जसं सोयाबीनचं लागवड झालेली होती त्याच्यात त्याची ग्रोथ होऊ दिली. आणि आता एक 4-4.5 महिने झाल्यानंतर काय केलं की आपण पाऊस पडून गेल्यामुळे युरिया टाकलं एकरी 15 किलो. आणि आपलं तूर पीक अशा पद्धतीने नव्हतंही, म्हणजे जास्त फुटवे नव्हते किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ त्याची नव्हती, परंतु युरियामुळे त्याची खूप अशी ग्रोथ झाली. आता बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने आपली ग्रोथ आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण प्रोपेक्स सुपर प्लस त्याच्यामध्ये आपण सुपर बिऑन हे टॉनिक वापरून आपण पहिली फवारणी घेऊन घेतली. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट आला. म्हणजे आपलं हे जे बघत आहात तुम्ही पाने गुंडाळणाऱ्या अळीचा पूर्ण नायनाट झाला. आणि त्यानंतर आता साधारणतः 7-8 दिवस झालेले आहे, आपल्या तूर पिकावर कुठलाच रोग नाही आहे. अजून आपल्याला 3-4 दिवस याच्यामध्ये बघायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी जी तुम्हाला मी सांगितलं आहे प्रोक्लेम प्लस टाटा बहार किंवा कुठलं एक टॉनिक ते आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं मागचं उद्दिष्ट आहे की आता पुढे आपल्याला काय करायचं आहे. पहिली फवारणी झालेली आहे आणि दुसरी फवारणी कशा पद्धतीने आपल्याला घ्यायची आहे. फुलगळ होते, काही घाबरण्याचं काम नाही, चिंता करण्याचं काम नाही, कारण भरपूर अजून फुटवे आणि त्याचबरोबर त्याला छोटे छोटे कण आणि कणाचं रूपांतर अजून फुलात होणार आहे. एक 2% पण नाही, 1% आपल्याला बघितलं तर शेंगा तयार होत आहे. तर अशा पद्धतीने आता सध्या तूर पीक आहे. तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एकंदरीत तुमचे काय काय अनुभव असतील ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते मांडा. तुम्ही काय काय अनुभव घेतलेले आहेत, कसं उत्पन्न घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही सांगा. आणि आपल्याला असं आहे की कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न, त्याचबरोबर कुठलंच आपलं वाया गेलं नाही पाहिजे पीक, अशा अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवत असतो. तर भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.